हॅलो यूट्यूब फॅमिली, जय भीम, नमो बुद्धाय. काय चालू आहे? झाला बाबा आमचा योगा. काही बाया गेल्या घरी, काही बसल्या आहेत. आता जातो आम्ही फिरायला. कुठं? रोळणं. हां, रोळणं फिरायला जातो आता. दहा पंधरा बाया असतात, काही गेल्या घरी, काही बसल्या.
हवा आहे ना.
आता जातो आम्ही फिरायला रोळणं.
हवा
कसं वाटते? मस्त वाटते ना? छान.
कधी कधी घाम आला तर हवाच नाही लागत, पंख्याची हवा कमी पडते.
सांगा पोलिसीन बाई, व्यायाम केल्यावर कसं वाटते बोला.
काय व्यायाम केल्यावर लय चांगलं वाटतंय, असं मोकळं वाटतंय, हातपाय मोकळे होतात, सर्व चांगलं एकदम.
दे तिच्याकडे, बालीकडे.
सरप्राईज करा.
सर्वच बायाला सांगायला लागलं.
नाही, सरप्राईज नाही करायचं. अहो, दोन शब्द तर सांगू शकता.
नाही नाही का?
तसं नाही म्हटलं चालतं.
व्यायाम केल्यावर मोकळं वाटते, हातपाय मोकळे होतात.
नाही तसं बांधेलच राहतात.
हां, फ्रेश वाटते जरा.
हवा घालता
कोण तुम्हाला नांदा लावते आता सांगो तिला.
ते बाई झोपूच नाही देत, फोन मग फोन करतो.
हम्म व्यायाम केल्यावर लय चांगलं वाटते.
आडवं धर ना,
हे राजकन्याबाई आम्हाला झोपूच नाही देत.
आडवं धर ना, आडवं धर.
आता उभं धरलं.
काहीच ऐकू आलं की नाही काय माहित.
मी नाही बोलत.
राजकन्या ताई
बोल ना ग.
हा.
आम्हाला चार वाजताच मला फोन केला आणि उठवलं. काल मग आमचा योगा झाला नव्हता ना, तर आज झालेला आहे.
ते मुंबईवरली बाई काय म्हणते म्हणले, बाई तुमच्या मैत्रिणी लयच खासात.
<laughs> सकाळीच आता आम्ही फिरायला जाणार आहोत.
म्हणते हो.
पूर्ण हर हलकं <laughs> वाटते, फ्रेश वाटते.
माईक देऊ का तिच्याजवळ दे.
नाही, एवढे बोलून भाषण संपले.
नाही ना.
<laughs>
बोल ना का दोन शब्द. घे घे सगळ्या बाय. वजन खूप वाढलं, त्यामुळे जुम्मा चालू केला.
नाही ना, ते टी शर्ट आले
चंद्रपूर जुम्मा. दहा बारा बाया असतात, काही गेल्या घरी, काही आहेत.
तर बोला.
आताच झाला.
काल सायकल आणली सर्व आहे ना.
साडेचारला चालू करतो, पाऊण तासाचा असतो जुम्मा क्लास.
पाळणा घेतो म्हणे तुझ्या मावशीने सांगितलं आता.
तर हे म्हणत आमचे वजन खूप वाढलेलं आहे. म्हटलं चला बाई आपण करू. तर दहा बारा बाया असतात. तर आता काही आज दहा होत्या, काही गेल्या घरी, काही बसल्या.
काय हो? आकाशची पोरगी
आता आम्ही जातो फिरायला.
काल सुबह सायकल आणली.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जुम्मा क्लास चालू करा.
हम्म.
शरीरासाठी खूप छान आहे जुम्मा क्लास, करा. माझं पण थायरॉईडनं खूप पोट खूप
झालं काय भलं काही आणलं की
माझ्या गाडी नुसती सोपी बसते, पुरी भरते अशी पुढे आणि बसते.
वाढलं होतं. आता आता एकदम छान वाटते. साठ पासष्ट किलो झालं होतं वजन, आता साठ किलो आहे. आमच्या बायाचे दोन दोन किलो झालं वजन कमी. एक दीड महिना झाला चालू करायला. तुम्ही पण करा तुमच्या इकडे.
मग आता कुलूपच मारून दिलं.
नसेल तर फोन करा मला, मी पण येतो कुठं यायचं आहे तर तुम्हाला शिकवायला.
नाही, ते दुसरं ते कपाटानं कपाटात याच्यात ठेवते ते त्याला.
हम्म.
ठीक आहे. जय भीम.
ते जुनं तर मोडलं तर
नमो बुद्धाय, जय शिवराय.
ते पहिलेच तुटेल होतं का ते?
ते खाली पडलं.
खरं बाहेर तोडलं.
नाही नाही, बाहेर नाही तोडलं ते.
जुनं वर ठेवलं.